ईश्वराला या सृष्टीमध्ये कार्य करायचं आहे. त्याला कोणतंही जरी कार्य करायचं असेल तरी त्याला एक काहीतरी व्यक्तिमत्व पाहिजे, म्हणजेच शरीर पाहिजे. व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून कृती घडणार आहे, काहीतरी कार्य घडायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी जी साधनं निर्माण केली त्यामध्ये प्रथमतः मन, त्याच्यानंतर प्राण आणि अत्यंत सघन अशा स्वरूपाचं शरीर त्याची निर्मिती केली. शरीर ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट यासाठी आहे की ते मूर्त आहे, त्याला सघनता आहे आणि त्यामुळे ते इंडिव्हिज्युअलाइज्ड आहे, म्हणजे ते व्यक्तिपर आहे. व्यक्ती स्वतंत्र, माझ्यापासून दुसरी व्यक्ती वेगळी आहे असं आपण म्हणतो, ते प्रामुख्याने या शरीराचा आकार आपल्याला स्वतंत्रपणाने दिसतो, अनुभवायला येतो आणि म्हणून आपण तसं म्हणू शकतो. आणि म्हणूनच शरीर हे दोन्ही अर्थाने, म्हणजे एकाच वेळेला ते त्याचं सामर्थ्य पण आहे, बलस्थान आहे, कारण मन आणि प्राण हे तरल आहेत, सूक्ष्म आहेत आणि ते अदृश्य आहेत. शरीर मात्र त्याच्या तुलनेमध्ये सघन आहे, दृश्य आहे, मूर्त आहे. म्हणून हेच त्याचं वैशिष्ट्य आहे आणि तीच त्याची मर्यादासुद्धा आहे. हे जे शरीर आहे ते ईश्वराचं माध्यम आहे, ते साधन आहे या अर्थाने आता त्याच्याकडे बघा. बघा, श्रीअरविंद जेव्हा आपण समजावून घ्यायला सुरुवात करतो तेव्हा आपली विचारांची पातळीच एकदम बदलली का बघा. आपण सुरुवात केली ती इंद्रिय सुखोपभोगांपासून सुरुवात केली, म्हणजे खालून सुरुवात केली. आणि श्रीअरविंद जेव्हा म्हणतायत की ते ईश्वराच्या मॅनिफेस्टेशनचं सेंटर आहे, ईश्वराला आविष्कृत व्हायचंय म्हणून त्याच्यासाठी असलेलं हे एक केंद्र आहे, असं ते शरीराकडे पाहत आहेत. एकदम विचारांच्या पातळीमध्येच फरक पडला बघा.